झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात झुंजार SC 37 न्यूजच्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. गजानन महाराज यांच्या पालखीचे जिल्ह्यातील कळंब शहरामध्ये 4 वाजता केले भव्य स्वागत. धाराशिव बीड संभाजीनगर रेल्वे मार्गाचे काम तात्काळ सुरू करण्याची पुणे येथील विभागीय रेल्वे बैठकीत खासदार ओमराजे यांनी लावून धरली मागणी. आणि जिल्ह्यात चोरी करण्याच्या प्रकारात झाला बदल, ट्रक आणि मोटरसायकलच्या चोरीच्या प्रकरणात झाली वाढ, धाब्यावर रस्त्यावर उभे करताना घ्यावी काळजी. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या विधानसभा व विधान परिषद सभापती यांनी केले भव्य असे स्वागत. डॉक्टर कैलास गिलबिले यांना पुण्यातील एका कंपनीने लावला 12,37,000 रुपयाला लिफ्ट बसवून देण्याच्या नावाखाली चुना. डॉक्टर गिलबिले यांनी आनंदनगर पोलीस ठाण्यात केला दाखल गुन्हा. राज्य परिवहन महामंडळाचे महत्त्वाचे निर्णायक पाऊल. राज्य परिवहन महामंडळाचे निर्णायक पाऊल, 5 नवीन प्रादेशिक विभाग होणार स्थापन. या नव्या संरचनेमुळे स्थानिक पातळीवर जागेवर निर्णय घेता येणार. भूम तालुक्यात तांबेवाडी चौकाजवळ पिकअप पलटी होऊन एक महिला ठार तर 7 ते 8 जण जखमी. जखमीवर बार्शी येथे उपचार सुरू. परांडा तालुक्यात मंडळ अधिकारी यांच्यावर दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार व विनयभंगाचा गुन्हा झालेल्या निषेधार्थ मंडळ अधिकारी यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. शेतकरी यांचे सरसकट कर्जमाफी करावी म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाने केले जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू आंदोलन. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. स्वस्थ रहा, मस्त रहा, सुखी रहा. धन्यवाद.